नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
आज दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात गीता शिवाजी राठोड यांनी चेतन साहेबराव कोकाटे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. निवेदनात म्हटले आहे की चेतन कोकाटे यांनी माझ्या नावावर जबरदस्तीने माझे निर्वस्त्र फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन माझ्या नावावर बँक ऑफ बडोदामध्ये एक लाख रुपयाचे लोन काढायला लावले व माझ्याकडून जबरदस्तीने मोबाईल घेऊन लोनची रक्कम वापरू लागला. मी त्याच्या अत्याचाराला कंटाळून मी पारनेर पोलीस स्टेशन येथे पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी फरियाद दाखल केली होती. फरियाद दाखल करून तेवीस झाले तरी अजून आरोपीला अटक केली नाही. तरी मेहरबान साहेबास नम्र विनंती आहे की असे घाणेरडे कृत्य करणाऱ्या व समाजाच्या तोंडाला काळिंबा फासणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या माणसावर व त्याच्या जोडीदारांवर कडक कारवाई करण्यात यावी. चेतन कोकाटे याला त्वरित अटक करण्यात यावी, अन्यथा मी आपल्या कार्यालयासमोर अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणास बसेल. त्याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील. तरी एस पी साहेबांनी माझ्या अर्जाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून वरील आरोपी चेतन कोकाटे याला त्वरित अटक करण्यात यावी अशी नम्र विनंती.
माझं नाव गीता शिवाजी राठोड, मी सुतारवाडी ढवळपुरी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. माझ्यासोबत अ, अत्याचार झाला आहे आणि तो अत्याचार करणारा त्याचं नाव आहे चेतन साहेबराव कोकाटे, तालुका श्रीगोंदा, राहणार तो देवदैठणचा आहे, तर तालुका श्रीगोंदा आहे आणि जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर. तर मी गुन्हा दाखल केला आहे त्याच्याविरोधी पारनेर पोलीस स्टेशनला. ॲक्च्युली तो बलात्काराचा गुन्हा दाखल केलेला आहे. मग त्यांनी माझ्यासोबत म्हणजे खूपच अत्याचार केलेला आहे. एक तर तो तांत्रिक बाबा म्हणून माझ्यासोबत बोलला, माझा हात हात फ्रॅक्चर असल्यामुळेच आमचं बोलणं झालं होतं. आणि नंतर तो मला बाहेर घेऊन गेला काम पाहण्यासाठी म्हणून धानोरा येथे. तिकडून परत येताना त्यांनी माझे असं जबरदस्तीने जबरदस्तीने एका सुनसान ठिकाणी पारनेरच्या तिथं पानोली घाटामध्ये म्हणजे फोटो वगैरे काढले होते त्यांनी, निर्वस्त्र फोटो, आणि ते सोशल मीडियावर टाकून दिला अशी मला धमकी देत होता. आणि त्याच वेळेस मला म्हणायचं की माझ्यासोबत लग्न कर वगैरे, लग्न कर, मी त्याला नकार देत होते, पण तरी पण त्याने ऐकलं नाही. आणि तो गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती एकदा रिव्हॉल्वर घेऊन डायरेक्ट आला मी घरी एकटी असताना आणि मला जबरदस्तीने घेऊन गेला तो आळंदीमध्ये आणि माझ्यासोबत त्यांनी जबरदस्तीने लग्न केलं तिथं नेऊन. त्याच्यानंतर त्या- त्याच्या मित्राच्या घरी गेला आणि तिथे माझ्यासोबत जबरदस्तीने त्यांनी शारीरिक संबंध वगैरे केले. त्याच्यानंतर एक दीड वर्ष त्यांनी असंच केलं, मला घरात कोंडून ठेवायचा आणि माझ्यासोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध वगैरे करायचा, मला मारहाण करायचा, म्हणजे दुखलेल्या हाताला पण त्रास द्यायचा. नंतर मी ह्या गोष्टीला खूप कंटाळले, त्याच्या अत्याचाराला कंटाळले मी फार. मी नंतर मी एक निर्भयात झाले म्हणून मी आता पारनेर पोलीस स्टेशनला फिर्याद केली आहे पंचवीस तीन दोन हजार पंचवीसला मागच्या महिन्यातच. पण आज एक चोवीस पंचवीस दिवस झाले, पारनेर पोलिसांनी काही त्या आरोपीला अटक केली नाही. एक तारखेला कोर्टात स्टेटमेंटसुद्धा झालं आहे माझं, पण तरीसुद्धा पारनेर पोलिसांनी काय त्या आरोपी चेतन साहेबराव कोकाटे ह्याला अटक केली नाही. तरी माझी मी आज त्या संदर्भात एस पी साहेब एस पी साहेबांच्या तिथं आले. एस पी साहेबांच्या तिथं अर्ज दिलेला आहे, मी विनंती अर्ज की आरोपीस अटक लवकरात लवकर करावी म्हणून आणि मला न्याय मिळावा यासाठी मी अर्ज दिलेला आहे. आणि जर मला त्यांना लवकरात लव त्या आरोपीस लवकरात लवकर जर अटक नाही केली तर मग मला उपोषण घ्यावं लागेल, मग मला आमरण उपोषण घ्यावंच लागेल. त्यासाठी माझी विनंती आहे की त्या आरोपीला लवकरात लवकर अटक करावी म्हणून.